नांदेड दक्षिणमध्ये भाजपच्या सदस्य नोंदणीला चांगला प्रतिसाद मिळत आहे. भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा नांदेड दक्षिण विधानसभा प्रमुख बाळू खोमणे यांच्या नेतृत्वात सदस्य अभियान मोहीम राबवली जात आहे. रविवारी सराफा भोजालाल गवळी चौक येथे या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सदस्य नोंदणीसह ऑटो आणि प्रतिष्ठान तसेच घरावर स्टिकर्स लावण्यात आले. यावेळी प्रदेश कार्यकारिणी सदस्य चैतन्य बापू देशमुख, अमोल कुलथिया, मंडळ अध्यक्ष पूर्वाजी कोमटवार, राज यादव, बालाजी पुणेकर यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. 15 जानेवारीपर्यंत ही मोहीम राबवली जाणार असल्याचे बाळू खोमणे यांनी सांगितले.
जगातील सर्वात मोठी राजकीय पार्टी असलेले भारतीय जनता पार्टी यांचे सदस्य नोंदणीचे अभियान महाराष्ट्रामध्ये जोरदार तऱ्हेनं मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब, मान्य बावनकुळे साहेब, मान्य रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात चालू आहे. त्या अनुषंगाने नांदेड दक्षिण विधानसभेमध्ये आज जवळपास 45 ठिकाणी टेंट लावून मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने सराफा भोजलाल गवळी चौक या भागामध्ये आज भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात झालेली आहे. या अभियानाच्या अनुषंगाने आज आम्ही ॲटोवर लावणारे ॲटोच्या मागं जवळपास 200 ॲटोच्या मागं बॅनर लावणार आहेत. त्या ॲटोच्या बॅनरचे विमोचन, घरावर जे स्टिकर लावणार आहेत त्या स्टिकरचे विमोचन आज करण्यात आलेले आहे. या अनुषंगाने जास्तीत जास्त लोकांमध्ये जाऊन आम्ही भारतीय जनता पार्टीचे सदस्य करण्याचा संकल्प आज इथं केलेला आहे व या अनुषंगाने ही मोहीम आज दिवसभर व 15 तारखेपर्यंत ही मोहीम चालू राहणार आहे.
काका, राज स्टिकर पकडो तुम.
भारत माता की भारतीय जनता पार्टीचा.